काही माध्यमं जाणून बुजून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी काढली डी वाय एस पीची खरडपट्टी अशा प्रकारच्या खोडसाळ बातम्या चालवत आहेत वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील माडा तालुक्यातील एका गावामध्ये त्या गावातील सर्वच शेतकरी तहसीलदारांच्या कारवाईचा विरोध करत होते आणि तिथे उपस्थित असलेल्या डी वाय एस पी अंजनी कृष्णा यांना फोन करून उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेबांनी सूचित केलं की आपण ती कारवाई थांबवावी आणि तशा प्रकारची माहिती तहसीलदारांना द्यावी की माझा फोन आला होता डी वाय एस पी रँकची एखादी महिला अधिकारी जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना ओळखत नसेल तर हे देखील चुकीचं आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब हे स्पष्ट बोलतात योग्य तो निर्णय घेतात आणि म्हणून लोकशाहीमध्ये शेतकऱ्यांची बाजू देखील जाणून घेतली पाहिजे तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे ते निर्देश होते पण जाणून बुजून एका महिला अधिकाऱ्याची काढली खरडपट्टी अशा प्रकारच्या ज्या काही खोडसाळ बातम्या माध्यमं चालवत हे देखील चुकीचं